या दिवसात बोंडअळीचा असतो.
बोंडसड बोंडसड हे जे आहे हे बोंडसड आहे.
लागवड कधीची?
सडल्यानंतर हे असे केलेले निघते. आता याला फळफांद्या मोजा ना.
गुलाबी बोंडअळी नाही का इकडं?
नाही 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 बोंड गुलाबी बोंड आहे नाही, बोंडसड आहे. सडते नंतर आळी येते. त्याला विद्यापीठ आपली बोंडाळी म्हणते. आपण कु- आपणही म्हणतो ब- बोंडाळी म्हणतो.
अच्छा.
हे जे बोंड आहेत काय हे सडल्यानंतर खराब झालेले बोंड आहेत.
बरोबर.
याच्यावर जर संशोधन झालं किंवा या- हा रोग जर तुमच्या शेतामध्ये नसला तर कोणी पण तीस पस्तीस क्विंटल सहज या या पद्धतीने काढू शकते.
काढू शकतो. जरा कंट्रोल करता आलं तर.
हा कंट्रोल करता आला त्याला बोंड सडला.
आणि याला वॉटर सोल्युबल?
खत वगैरे कधी?
नाही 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 वॉटर सोल्युबल नाही, विदाऊट वॉटर सोल्युबल तुम्ही करसाल ना, तुम्हाला लक्षात येईल एकदम खर्च म्हणजे भयानक खर्च कमी आहे ह्याच्यात. जे काय आजपर्यंत आपल्याला चिवत्या बनवते, ह्युमिड टाका आणि पांढऱ्या मुळ्या वाढवा, हे नि- निव्वळ चिवत्या बनवायच्या, काही नाही त्याच्यात.
तुम्ही ही फांदी अं, म्हणजे पायात दाबून इकडं पाच फुटाच्या ह्याच्यातलं तिकडं दाबलेलं आहे.
हा सात फुटात सात फुटात
सात फुटात दाबलेलं.
मी सात फुटावाले पाच फुटात पा- हे- हे.
सात फुटातलं पाच फुट
दोन्ही.
म्हणजे दोन्ही जो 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 अंतर कमी आहे सात सातचा तो पा दोन्हीकडल्या साईडला दाबायचा समजा. ते म्हणजे वरून कट केलेले अडीच फुट, म्हणजे वरचा जो शेंडा आहे की नाही तो पासून अडीच फूट खाली समजा.
तोच कट केला.
आता याची हाईट जी आहे की नाही बारा फूट झाली होती. पहा ना ते उभं करा झाड समोरच.
बारा फुटाचे.
ते का तिथं जर गेलं तर ते पान आहेच ना ते बारा.
हा हा बारा फुटापर्यंत.
तिथं आहेच ना तिथं बारा.
हा
वाढले कडे बाबा.
हा, किती मोठं वाढलं ना ते.
हे तुम्ही जर मार्च मध्ये आले असते ना तर बोंडच मोजणं शक्य नाही एका झाडाचे.
हा, अजून पुढच्या महिन्यात.
हा पुढच्या महिन्यात. आता मोजता का एखादी फांदी? आपलं एक एक झाड मोजता?
त्र्यंबक मोज ना. त्र्यंबक मोज. बाबा काय हे? हा?
आज किती? चोवीस फरवरी दोन हजार चोवीस आहे ना आज?
हा, चोवीस.
आपलं गाव कोणतं प्रॉपर?
सिल्लोड, जिल्हा संभा छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही केलं का या पद्धतीने?
नकट्या कुठे नकट्या?
हा, नाही केलेलं नाही अजून.
नाही केलं का?
आपला व्हिडिओ पाहून पाहूनच.
बरं. फळफांद्या फळफांद्या मोजा, त्याच्यावरून तुम्हाला बोंड समजते. फळफांद्याच मोजणं शक्य होणार नाही समजा.
नाही, त्या ते मोजणं शक्य नाही इथं.
हम्म.
त्र्यंबक हे घुसता पण येत नाही खाली, इतकं दाट आहे ते.
हा मे हा मे पर्यंत राहील, जवळपास अठ्ठावीस मे पर्यंत राहील.
बरोबर. मग तुम्ही हे काढल्यानंतर तयार केव्हा करणार आणि पेरणी लागवड?
हम्म. या इथं नाही, दुसरीकडे प्लॉट राहते. आता हे पहा इकडे वेचणी चालू आहे ना. आता हे जवळपास आठवी वेचणी आहे. इकडे लेबर आहेत.
वेचणी किती दिवसाला आहे तुमच्या इथं?
हे आता आठवी वेचणी आहे. इथं वेचणी चालू आहे ना.
हो ना.
आणि विशेष म्हणजे ही जमीन हलकी आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे कसं आहे तर बोंडसड कमी येते. जनरली आपलं उत्पादन बोंड सडमुळे लय कमी झालं. ब्लॅक सॉईलमध्ये बोंडसड जास्त येते की नाही.
हम्म.
हम्म.
आता एक किलो नाही सुरू आले का रोजाना काय?
किलो नाही, किलो नसते.
काय किलो?
पाच सहा रुपये किलो, सहा सात रुपये.
एक बाई किती असते मग?
आता स- शंभरपर्यंत, ऐंशी नव्वद शंभर, एक तासात लागत नाही दिवसभर शेवट.
हा हा, एक तास नाही लागू शकत.
आता थोडं कमी फुटला पण सुरुवातीला.
कट करतात काय?
बहुत ज्यादा हो गया ना.
अभी मार्च में फुल बनाता हूँ.
हा ना, वाच काय रे ना. पुढच्या महिन्यात तुम्हाला नुसतं पांढरं पांढरंच दिसायचं इथं आता.
हा, हे बोंडसड यायला नाही पाहिजेत. तसं आपण पाणी बंद केलेलं आहे, याचं पाणी व्यवस्थापन नाही आहे त्याच्यात. पट पाणी वगैरे दिलं किंवा मग जास्त पाणी.
कीटकनाशक वगैरे आपले रेग्युलर असतात.
एक- एकदम स्वस्त वाले, भारीचं नाही काहीच.
कोणतंच नाही भारी.
नाही, भारीचं नाही.
स्वस्त ते कोण?
त्याचं टॉनिक नाही, स्टिम्युलंट नाही, कोणतंच नाही, वरखत नाही. एकदम कमी खर्च आहे. पहिले चार फवारण्या आपण करतो म्हटलं शंभर रुपयात एकही खर्च येईल चार फवारण्याचा. ह्युमिक पण नाही, म्हणजे ड्रिचिंग वगैरे करतो की नाही, ड्रिचिंगची सुद्धा आवश्यकता नाही याला.
अंतर अडीच असंच अडीच फुट होतं.
जवळपास कीटकनाशक कोणतं वापरतो?
अशी पण जास्त राहते.
अंतर आहे दोन फुटाचं पुढे.
हम्म.
हे अंतर बी दोन फुटाचं पुढे.
ते वांज नरगा उभा झाडं काढले.
ते त्यांनी काय म्हणतात ते ऐका. त्याच्यातले अं, वांज असतात ना, नर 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 झाड ते काढून घेतले त्यांनी त्याच्यामुळे. पण तुम्हाला इथं पण एक एक फुटावर आहेच नाही काय.
हा, जिथं तुम्हाला गॅप दिसते की नाही,
सुरुवातीची काही एक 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 कैरीचं वजन जवळपास अं, सातशे ग्रॅमच्या पुढे, हे सात ग्रॅम, सहा सात ग्रॅम.
हा एक करीचं पाच सहा सात ग्रामचं भरते. सरळ सरळ आहे ना इकडे पहा. याच्यामध्ये जे तुम्ही उभे आहे, हा सातचा पट्टा आहे, हा पाचचा पट्टा आहे.
पाचचा पाच.
सात आणि पाच बारा स्क्वेअर फीट. बारा स्क्वेअर फीट म्हणजे आता दोन लाईनी झाल्या याच्यात बारा स्क्वेअर फूटमध्ये, म्हणजे जवळपास अं, सात आणि पाच बारा, बारा निम्मे सहा स्क्वेअर फूटवर एक लाईन आली याची.
हम्म.
प्लांट टू प्लांट अंतर एक फूट. आता याचा जर अं, हिशोब जो आहे समजा अं, याचा सहा बाय एक मध्ये येते.
सहा बाय एक आपल्या हिशोबाने सहा बाय एक.
आता याच्यामध्ये बघा, हा जो पट्टा आहे, हा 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 जो पट्टा आहे सात फुटाचा आहे.
हा.
त्याच्यामध्ये जे आलो ना, तर याची हाईट जवळपास बारा तेरा फुटापर्यंत उंच जाते.
हम्म.
म्हणजे आता हे आपण इथून अर्ध्यातून आता हे काय
तेवढी काय सांग.
आली नाही, आता याची हाईट जवळपास बारा तेरा फुटापर्यंत
हम्म, हम्म.
हो, बरोबर.
समजा. हा, तर याच्यामध्ये हे जे अंतर आहे सात फूट आहे, परत पाच फूट आहे, परत सात फूट आहे आणि प्लांट टू प्लांट एक फूट आहे. आता याचा हिशोब जर आहे समजा, तुम्ही किती बाय किती लावता कापूस?
चार बाय एक.
चार बाय एक. आता आता सहा बाय एक वर याचा हिशोब येते समजा.
साडेचार बाय एक, चार बाय.
त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला सहा केलं तर एका एकरामध्ये झाडाची संख्या बसली सात हजार दोनशे साठ. पण याच्यामध्ये आपण वाज, नरगा आणि उभाट झाडं काढतो हजार एक समजा, तर कमीत कमी सात वरचे बाराशे सोडून द्या, एका एकरामध्ये झाडं बसले सहा हजार.
सहा हजार.
आता याच्यामध्ये सुरुवातीला या बोंडाचं वजन कमीत कमी पाच सहा सात ग्राम भरते समजा, पण आपण पाचच ग्राम पकडू. शंभर बोंड लागतील की नाही याला?
हो, तुला त्याच्यापेक्षा जास्त,
हा? आ- आज जर मोजतो म्हटलं तर किती याला फळ पाण्यात नाहीत ना.
खूपच जास्त आहे.
हा. तर याला शंभर जर बोंड लागले पाच ग्राम बोंड म्हटलं तर शंभर बोंडाचं वजन झालं पाचशे ग्राम.
बस अर्धा किलो.
पाचशे इंटू सहा हजार करा, सहा पंचे तीस क्विंटल कमीत कमी यामध्ये उत्पादन सहज होऊ शकते कोणाला, फक्त बांधणं महत्त्वाचं आहे.
तीस. बांधणी गरजे. पण हे सात बाय पाचचं काय गणित काय बरं असेल?
हा, म्हणजे आ- हे दाबणी करतो ना आपण. आता आता बघा, हा हा जो पट्टा आपल्याला, हा पट्टा सात आणि पाचचा ओळखायला येते का?
नाही.
याला आपण हे पहा, याचं बुड पहा, पलीकडे पायाने दाबलेला आहे. याचं जे बुड आहे की नाही, पलीकडे पायाने दाबलेला आहे. म्हणजे दाबण्याचा दृष्टिकोन कसा आहे की प्रत्येक झाडाला सूर्यप्रकाश भेटते, याला पण भेटते, त्याला पण भेटते, त्याला पण भेटते.
गळ गळ व्हायचं काम नाही, हवा हवा पण खेळते असते.
हा हा गळ होत नाही. हा हा हा.
मोकळे आहे.
हम्म.
आता हे पाहिजे, एक फांदीच आहे, याला शंभर दीडशे बोंड लागते. हे एक फांदी आहे समजा आता. हा, याला जर आपण फळफांद्या मोजतो म्हणत पहा ना, आता खालपोतून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस. याला वीसच पकडू आणि याला फरतळमध्ये पाच जरी आली समजा वीस वीस पातीला पाच म्हणजे शंभर बोंड व्हायले कमीत कमी एका पातीला.
हो. शंभर शंभर.
तर याच्यामध्ये महत्वाचा विषय आहे की फु फुटायला पाहिजेत बोंड जे आहेत की नाही ते फुटायला पाहिजे.
हां
आणि भारी जमिनीमध्ये या रोगाचा जो बोंडसड म्हणतो ना आपण याचा प्रादुर्भाव भारी जमिनीमध्ये जास्त होतो.
हां
बरड्या जमिनीत नाही येत.
हा म्हणजे एकदम भारी जमीन असेल समजा. आता बघा ना याचं किती मोजणं आहे का शक्य होईल?
काहीच शक्य नाही होत, तेच सांगतो ना मी, अजून शक्य बघा.
हा? या झाडात खूप मोठं हा.
मग आता याला फवारणी वगैरे चालू आहे का बंद आहे आता?
अशा बाबा असे झाडं पाहून आपल्याला जमाना झाला आता.